मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी पुण्याहून आलो आहे गावाकडे, म्हणजे बारामतीला घरी. आणि ह्या गाडीवर थोडा वाद चालू आहे. आता ही गाडी नवीनच आहे, एक्स्ट्रीम, तर हिरोची या. ही आहे 1,70 का 80 हजाराची. तर माझं म्हणणं आहे की ही गाडी विकायची आणि ह्या जागेवर दुसरी गाडी घ्यायची, कारण ही ॲव्हरेज देत नाही, एक 40 ॲव्हरेज देते. आणि मला ही पुण्याला नेऊन जमत नाही, पुण्याला मला गाडी न्यायची. तर ॲव्हरेजवाली गाडी मी पांडवला म्हणलं की घेईन मला दे. तर त्याला इथे आहे आडवी, ठीक आहे, आई हाय इकडे, आईला काय विचारायचं मला. इकडे ग.
तिकडे कशाला नेतो? इथंच बोल.
ये की इकडे घरात. कसं रस्त्यावर परत माणसं म्हणताने आईला ओरडतोय या, बोलतोय, आई तुझ्या अंगावर येते. चार माणसात माझी इज्जत तरी राहू दे. काय करते या?
काय नाही, चाललंय स्वयंपाक.
हा.
स्वयंपाक.
करोड बसतात त्यात कशाला भरते?
पिशवीत भरून ठेवा म्हणजे सादळतं ना असं.
होय, कमाला खाल्ले घरी चालवलंय.
देते त्याच्यात काय एवढं.
हा?
प्रियंकाने केलं नाही काय?
प्रियंका ताई तर म्हणले की तू तिकडं कर, मी इकडं करते.
काय?
म्हणलं एका जागेवर कुठं तर स्वयंपाक करावा.
ते काय म्हणली तू पांड्याला?
मी काय म्हणली तेव्हा? त्याला ती म्हणला बावड्या म्हणतो ही गाडी विक आणि दुसरी गाडी घे.
हा, मग तू काय म्हणली?
आणि मी म्हणलं अरे ती चांगली गाडी कशाला विकतो, मला मागाची गाडी इतकी मागाची गाडी विकत असेल का? त्याला म्हणा हीच गाडी चालवतो. त्या ह्या गाडीला काय झालं तू चालवायला?
कुठली? तुला माहिती आहे त्यातला प्रॉब्लेम माहिती आहे का तुला काय?
ही आता हीच. काय काय काय?
हा? ते ॲव्हरेज कळतं तुला?
कशाला?
ॲव्हरेज म्हणजे काय माहिती आहे का?
लय पळती कमी पळती.
त्याला तसं नसतं, लय पळतीन जास्त नाही पळत, पेट्रोल उडतं लय.
हा ती त्यालाच आवरेज मध्ये. हा हा.
ते इथनं जिंतीला तायपाशी जायचं म्हणलं तरी 200चं पेट्रोल लागतं आणि दुसऱ्या गाडीला फक्त 50चं लागतं.
हम्म,
आपाच्या गाडीला 50चं लागतं प्लेटिनाला.
हम्म, हा
आणि ही गाडी नेली तर 200 रुपये खर्च आहे. मला सांग तुला कुठं ताईकडे जायचं असलं जिंतीला, हा तुला जर 20 रुपये खर्च येत असलं, तू 50 रुपये खर्च करून जायचे का 20 रुपये?
हम्म. मग सारखं कशाला खर्च करा, सारखं कशाला जायचं या?
लका हाय का डोक्याला ताप?
नाही, सारखं जायचंच नाही.
ताईकड नाही जायचं म्हणत मी.
अरे ताईकड का नसायला जायचं.
ती गाडी आता मी पुण्यात गेलो तर मी तिथं काम काय करतोय? डिलिव्हरीचं काम करतोय, मार्केटिंगचं. इकडं कंपनी जा, तिकडं जा, तिकडं ये, इकडं जा, तिकडं. मॅडमने सांगितलं कुठं, लक्ष्मी मॅडमने सांगितलं काय इकडं पळ तिकडं पळ. हा ती बीजी मॅडम ती तुला सांगतो समजा ती मीटर फिटर लिहून ठेवते ती, आणि त्याचं चार्जेस काय होतं ती आपल्या पेमेंटला निघतं, ॲडव्हान्स देतात पेट्रोलला.
हम्म,
तुमचं किती निघा निघा ना, त्यांचं ती ठरल्याप्रमाणे 3.5-4 किलोमीटर रुपयाने पैसे काढते ते.
हम्म,
आणि ही जर मला जर कुठं बाहेर 50 किलोमीटर जायला मला 500 रुपये खर्च आला, मला 250च कंपनी दिलं तर ते 250 माझ्या अंगावर पडेल का नाही?
हम्म. मग ही हाय अशी जागेवर राहते आणि तुझी जुनी गाडी आहे ती त्याला चालू कर गाडी आणि ती एक आणि त्याच्यात पैसे घालून दुसरी घे गाडी.
मग ही कोणी द्यायची नाही म्हणती.
कशाला त्याच्या जोमा सोमाजोगी त्यांनी घेतलीत आपल्याला गाडी, त्याची कशाला गाडी विकतो?
हा, त्याची कशाला गाडी विकतो? त्यांनी आपल्याला घेतली गाडी मुंबई फिरायला.
बरं मी काय म्हणतोय, मी काय गाडी वापरली आणि आपण काय वापरली आणि पांड्याने काय वापरले, पैसे कोणा जाते? घरातलं जातात ना.
अरे कुणाचं का जाय
आवरेज गाडी देत नाही म्हणजे. आज पांड्या जरी कुठं बाहेर फिरायला गेला तरी तिथं 100च्या पेट्रोल मध्ये 300 रुपये जातात.
नाही,
आजपर्यंत वर्ष झालं कमी कमी 50,000 पेट्रोलला गेला असतं, तुला माहिती आहे का?
ती गाडी कोण फिरवलीच नाही तुझ्याशिवाय. ती गाडी जागेवर असते.
हा
जशी गाडी घेतली तशी तुझ्याच पैशी गाडी ती. कोणी फिरवलीच नाही गाडी. कोणी फिरवली का गाडी?
गाडी आता कशी पॉईंटवर आली, आता ही गाडी का फिरवत नाही मी सांगतो, आवरेजच देत नाही.
असली तर फक्त कृष्णाला आणला न्यायला. आवरच देत नाही, त्या गाडीची गरजच पडत नाही फिरवायला.
हा मग गरज नाही ना, मग विकायची गाडी आणि त्यावर दुसरी घ्यायची.
हा.
माझं तिकडं मला पाहिजे. मी त्याला सकाळी सांगितलंय, ती मला आई अशी अशी म्हणत होती. म्हणलं तुला आई आईचं तू काय ऐकतोय?
मग दुसरं घे की गाडी.
म्हणलं मी सांगितलं ना तुला की गाडी इकन दुसरी बघ, बघतो म्हणलाय.
नाही पण नाही, त्याची गाडी त्याला राहते, दुसरं घे की मग गाडी.
कशाला दादा गाडी? आता एक सागरला एक गाडी, आपला एक गाडी, हिथं एक गाडी, ती माझी एक गाडी.
सागरच्या गाडीत नाही,
आता पुण्यात चांगली कंडिशन मधली गाडी लागते म्हणून मी म्हणतो हे एक्सचेंज करू.
पण अर्धाला तोटा किती येते या? ते मला आहे 50,000 कमी येते त्याला गाडीला.
50,000 कमी होऊ दे आणि 6 महिन्यात 50,000 पेट्रोलला गेले ती दिसत नाही का तुम्हाला?
नाही, ते म्हणला 50,000 कमी येतात आहे गाडीला. मला 6 महिने सुद्धा झालं नाही गाडी घेतलेली.
तुला कळत नाही काय त्यातलं, तू काय लय डोकं लावू नको, तुला माहित नाही. 6 महिने आता 50 कडे बघचे ना, 6 महिन्यात 50चं पेट्रोल गेलं कळत नाही. लाईफ टाईम गाडी येते, 20 वर्षात किती जाईल? दिसण्याला लय महत्व नसतं, असण्याला असतं. या ती मला आई मध्ये येते आडवी, ती आईला सांग.
मला मी कशाला आडवी त्याला म्हणलं की त्याला दुसरी गाडी घेऊन दे ना, तर त्याला म्हणा जुनी गाडी आणि तुझं पैसे माझं पैसे घालू आणि त्या गाडीचे मिळून तुला दुसरी गाडी घेऊन, दुसरी गाडी घेऊन म्हणा.
म्हणजे ते म्हणजे पांड्याला पण खड्ड्यातच घालायचंय म्हण की ती गाडी ठेवून.
तुझं पैसे घाल काय, तुझी जुनी गाडी आहे, गाडी आहे ती काय पण हां.
नाही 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 नाही, ती गाडी इथं ठेव, गाडी एक्स्ट्रीम ती नवीन हिरोची इथं ठेवली म्हणजे ती पण तोट्यातच जाणार आहे ना. पहिली वेरना गाडी 4 चाकी घेतली होती फोर व्हीलर, ही काय म्या काय लावली? कारण ती पोपळजला यायचं नुसतं घरी आपल्या यायचं म्हणलं 2000चं पेट्रोल लागायचं. बारामती ते घर 5000चं पेट्रोल लागायचं पुण्याला जाऊन. मी ही काय लावली, ही काळी किया घ्यायला लावली 4 चाकी. आता कशी आवरेज द्यायला लागली, कसं परवडायला लागले, डिझेल आहे वरून ॲव्हरेज 22चं या, आणि ह्याला 9चं ॲव्हरेज होतं वेरनाला, 18 लाखाची गाडी होती, विकायला लावली. तेव्हा कुठं तर पेमेंट महिन्याला त्याला 50,000 रुपये ठेवायचाच कशाला रे बाबा. वेरना गाडीला मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, शूटिंगला जायचं. अहो सहज इथं शूटिंगला गेलं तर तुम्हाला सांगतो 1000 रुपयाचं पेट्रोल लागायचं त्याला. जेव्हा इकायला लावली पुढं तेव्हा म्हणायला लागलं होईल का बावड्या, आताशी कुठंतरी जिथं 50 पेट्रोल लागतं तिथं 20,000 ही किया गाडी अख्खं कुठं पण फिरून येते. आणि माझ्यासारख्याला तुम्हाला सांगू इकडं तिकडं फिरायला पण परवडतंय का, तर डिझेलमुळं. ही कळत नाही, हे मग ती पळायला पळती ती ही दिसाय चांगली, दिसाय चांगली असून काय घेताना सांगत होतो ही घेऊन होते त्याची हाऊस फिटली ना आता वर्षात.
वर्ष कुठलं 6 महिन्याचं झालं का गाडी घेतलेली?
बरं 6 महिने झाले फिरवली ना इकडं, आता कोण वापरतंय का, बसून आहे ना. मग ती गाडी ही करायची, एक्सचेंज करायची आणि त्यावरची दुसरी नवीन गाडी घ्यायची, म्हणजे मला तिकडं पुण्याला न्यायला.
पण तू त्याच्या का मागं लागला? तुझं तू घे की गाडी, तुला कसली घ्यायची तसली.
ती गाडी त्याने मला दिली या.
कोणची ती होय?
हा.
तुला तुला जुनी नाही नाही, तुला जुनी गाडी होती म्हणून ती काय म्हणला, मी वापरली काय तू वापरली काय एकच आहे.
मग ती मला वापर, मला मग
मग तुला वापरायला दिली, मग वापरते तू, विकायची नव्हती कशाला तुला.
आवरे द्याय नाही म्हणून ती मला बावड्या घेऊन जा आणि ती तूच वापर. म्हणजे किया वेर्ना गाडी पण पहिली नवीन त्यांनी किया घेतल्यानंतर गाडी पहिली गाडी मला देत होता. म्हणला बावड्या माझं मी हप्ता फेडतो, चार चाकी तुलाच राहू दे. अजून गाडीचा स्टिकर निघला नाही, नवीनच गाडी आहे. मी म्हणलं मला नको, माझी नीट व्हायची म्हणलं, पेट्रोल वारीच म्हणलं माझं आयुष्य जायचं.
पेट्रोल वाढ नाही, तुझे उलटे होते उस्माते, तुला गाडी चालवा जमत नाही म्हणून नको म्हणला तो. ते तुला देत होता गाडी, मला माहिती आहे.
आता
तुम्हाला नको बाबा, मला लई गाडीत फिरले होतं, चालवा जमत नाही, उस्माने नको मला.
चालवायचं मग आता पुण्यात काय करतोय?
काय काय चार चाकी हिंडवताय काय तू?
व्हिडिओ मध्ये काय बघितलं मग?
दोन चाकी हिंडतय.
काय बघितलं नाही काय? मुंबईला साहेबांना घेऊन गेलेलो चार चाकी, ही गाडी घेऊन अक्कलकोट, पुणे, मुंबई, सोलापूर गेलं का गाडी चालू येत नाही.
चालवा येते, तू म्हणतो माझं फिरले होतं आणि माझे उलटे होते त्या.
शेजारी बसल्या उलट्या होत्या त्या, फिरले नव्हतं.
आता ते येर ना गाडी घे म्हणलं होता तेव्हाच तू म्हणला की मी ऐकलं होतं की तू म्हणलेला तसा.
अगं त्याला म्हणलं की बाबा गाडी घ्यायला काय नाही, ती पेट्रोलमुळे मला मला परवडत नाही, नको विकून टाक म्हणलं. 10 लाख रुपयाला विकली. मला काय मी दोन्ही वर्ष ठेवली असते आणि विकली असती, 8 लाख रुपये सहज आला असता. कशाला म्हणलं तुझं तू कर म्हणलं, मला गाडी नको. हे तुझं डोकंच चलत नाही, काय बोलती काय तुझे तुलाच कळत नाही.
मला येड्यात काढा सगळेजण.
येड्यात नाही तूच मग येड्यात निक आम्हाला काढायला लागली
नाही, तू मला येड्यात काढा.
काहीतरी. ए पूजा, काय म्हणते तू?
हम्म. मी नाही काय म्हणत, तुमचं तुम्ही बघा ती काय करायचं ती.
इकडे बघ. आ
तुमचं तुम्ही बघा काय करायचं ती.
तिला काय नाही, तिला काय देणं घेणं तुमचं भाऊ भाऊ काय काय करा.
हा दात काढ नको तसलं.
तुमचं तुम्ही काय पण करा.
आवरेज कळतंय तुला? आवरेज,
मी थोडी गाडी चालवते या.
हा आवरेज म्हणजे काय सांग.
अहो मला कळालं असतं तर सांगितलं असतं की मी काय गाडी चालवते का? आ त्यांना कळतं बघा, त्या बोलतात, त्यांना सांगा.
तिला कळा नाही म्हणून तुझ्याकडे आलोय.
मी थोडी त्यांच्यासारखं बोलते या.
तो पण याडा स्वटान काय समजत.
प्रियंका ताईंना विचारा काय करायचं ती.
आवरेज म्हणजे काय? एका लिटर मध्ये गाडी किती किलोमीटर जाते त्या आवरेज ठरलं जातं. 100 रुपये लिटर पेट्रोल त्याचं त्याला भागीला केलं जातं.
आणि प्रियंका ताईंना पुण्याला घेऊन जायचंय काय भाऊजी?
जायचंय पुढल्या महिन्यात, थांबत नाही मी इथं, चाललो मी माझ्या मार्गाने. आडवं येऊ नका फक्त मला. पांडू सर बाहेर गेल्यात. हा
बाबा आपल्याला होळी करायचं, चला चला नेऊ दाखवायचं या.
इकडं पांडवची बेडरूम आहे. शंभू, एक काम कर, ह्यातले हार्ड डिस्क काढ ह्या कॉम्प्युटरमधले. उठ. इकडे बघितलं, हे 10 लाख सबस्क्रायबर झाले, अमेरिकेचं गोल्ड बटन भेटलेलं आहे. सिल्वर बटन आहेत, एक, दोन, तीन. बघितले का? असं हे ऑफिस बनवलेलं इकडलं आणि ऑफिसमध्ये स्पेशल ही शूटिंगचं सामान आहे आणि अख्खा सेटअप वगैरे. हे बघितलं, लाईटी फेटी एकदम समजा फोकस. या पेटीमध्ये अख्खं समजा 10 लाखाचा सेटअप आहे इकडं. कॅमेरा वगैरे समजा ब्रँड आहे, अख्खा पिक्चर सुद्धा शूट होऊ शकतो. ह्या PC इकडं पांडू काम करतो, इकडं सागर शंभू. हे असं ना, हे काम कर, हे असं कर.
करंट बसतो त्याला, थांबा.
त्यातले हार्ड डिस्क काढ.
काढायचं का वायरी?
थांब एक मिनिट.
करंट बसेल का?
हे असं काढायचं, हे असं काढायचं, जागेवर राहू दे. ओके, जमतंय. लावून टाकते, लाव सर. तर ह्यातले मी हार्ड डिस्क काढले, हे बघितलं, 1 TB, 2 TB. तर ह्यामध्ये काय माझा डाटा आहे, तर हे नेऊन ठेवतो, कारण मला पुण्याला जायचं आहे, हे घेऊन जाणार आहे मी. काय वैयक्तिक गोष्टी आहेत ह्यामध्ये माझ्या. लावून टाक. तर तो तिकडला PC माझा आहे, तर तो इथं ठेवलेला आहे. डेलचा एकदम ब्रँड बघितलं.
समजाची मी आता
असं डेल आणि इकडे हे अख्खा पीस.
समजाची मी रंगी राहिला.
ग बस बाबा.
काका, 150 रुपये लेंगा.
काय?
150 रुपये लेंगा.
हा, चला, उद्या कामावर निघायचं आहे परत चला रिटर्न मला.
150 रुपये लेंगा.
चाललो मी सकाळ पुण्याला, पुण्याला चाललो.
जेवून जा की. जेवून जा की.
हा.
स्वयंपाक झाला.
150 रुपये लेंगा.
नाही, आपा कुठे गेलं?
आपा कामावर गेल्या.
कामावर कधी यायच्यात?
150 रुपये लेंगा.
सकाळ.
आता ती गाडी चेंज करूस तर आता उद्या सकाळ आपाची गाडी मी घेऊन चाललो प्लेटिना. आपाला ती गाडी दे, आपाला म्हणा खरा जीवाची मुंबई जा.
आपण जायचं.
150 रुपये लेंगा.
हा, कशी जमत नाही बाहेर एकदम.
पोरं सोरांचं काम असतं जीवाची मुंबई करायचं का म्हातारे माणसाची असते.
150 रुपये लेंगा.
नाही, आम्हाला कसं आहे, आपाला कळू जीवाची मुंबई.
होय? नाही, आपाला दिली आपा जुगी घेऊन पांडून गाडी. आता तुझ्या जुगीच गाडी आहे, तूच घ्यायची.
नाही नाही, कंपनीला माघार देऊन टाका ह्या आठवड्यात. पुढल्या आठवड्यात आलो की डायरेक्ट गाडी चेंज झालेली पाहिजे.
150 रुपये लेंगा.
संध्याकाळ झाली. बरं चला आता मित्रांनो, प्रियंका घरी वाट बघत बसली, तिला पण घेऊन थोडं बाहेर फिरवतो, पोरांना खाया पिया आणून देतो. उद्याच्या निघायचं पुण्याला.